लातूर जिल्हा आई संघटनेच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी मनीषाताई माने यांची नियुक्ती. लातूर जिल्ह्यात आई संघटनेच्या वतीनं ग्रामीण जिल्हाध्यक्षपदाची नेमणूक करण्यात आली आहे. आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष माननीय वंदनाताई संसारे यांच्या आदेशाने राज्य उपाध्यक्ष माननीय संगीताताई कडाळे, राज्य सचिव माननीय विनोदभाऊ भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पदाधिकाऱ्यांच्या एकमताने लातूर जिल्ह्यातील ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी माननीय मनीषाताई माने यांची निवड करण्यात आली आहे. या निमित्ताने लातूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मनीषाताई माने यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या असून त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भागातील महिलांचे प्रश्न अधिक ताकदीनं मांडले जातील आणि आई संघटनेचे कार्य ग्रामीण स्तरावर नवे शिखर गाठेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
ठरलं तर आज जगाला त्यांनी एक चांगला प्रकारचा आधार आणि आरसा दाखवलेला आहे. आज अपंग जरी असेल पण लढण्याची कार्यशक्ती ही त्यांच्या मनगटात आहे. त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे. जी महिला धाडस करत नाही ती काहीच करू शकत नाही आणि अपंग देखील असताना आज समाजापुढं ताट मानेनं आणि समाजाला न्याय देण्याची ताकद दीपमाला ताई ठेवते. तर सगळ्यात प्रथम आई संघटनेच्या वतीनं तर मी त्यांचं महाराष्ट्राच्या वतीनं ताईचे कोटी कोटी आभार मानतो आणि आई संघटनेच्या उपाध्यक्षांना मी त्यांचा सत्कार करावा अशी या ठिकाणी त्यांनी सत्कार स्वीकारावा अशी देखील या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. नाही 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 पहिले ताईचा करा करा. धन्यवाद. आज आमच्या पाटोळे सरांवरती लातूर जिल्हा युवा जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी बहुजन क्रांती सेनेची त्यांच्यावरती देण्यात येत आहे आणि सामाजिक शैक्षणिक कामामध्ये त्यांनी अग्रेसर करावं आणि बहुजन क्रांती सेनेचं नाव लातूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवावं असं मी त्यांना या ठिकाणी नमूद करतो. आणि बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदजी पटेकर साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी हे पद स्वीकार केलेलं आहे आणि ते सामाजिक शैक्षणिक आणि कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होत असेल तर त्याला न्याय देतील आणि बहुजन क्रांती सेनेचा युवा अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करून त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या मीटिंगसाठी आपल्याला प्रमुख पाहुणे जे लाभलेत त्यांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत करूया. सो दीपमाला तुपकरताई दिव्यांग आधार संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष आहेत. सगळ्यात प्रथम आई संघटनेच्या वतीने, बहुजन क्रांती सेनेच्या वतीने दीपमालाताई तुपकरांचं मी सगळ्यात प्रथम आई संघटनेच्या अध्यक्षांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचंय.
पोराला बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला, गुरु होणार पोरगा आता साहेब झाला. तशिलीतला मोठा आता नायब झाला, तशिलीतला मोठा आता नायब झाला. त्याच्या दारात अशा सरकारी नोकरात, त्याच्या दारात आणि सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात आला, आता आझाद मैदानावर आपल्या जिल्ह्यात आला राजवाड्यातला माणूस, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावाचा कारभारी आता येडूबा झाला, साऱ्या गावाचा कारभारी आता येडूबा झाला. त्याच्या त्याच्या दारात आणि सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. एका विहिरीवरी पाणी बाया लागल्या शेंदाया, एका विहिरीवरी पाणी बाया लागल्या शेंदाया. तिथे समतेचा मंदिर आता लागल्या बांधाया, तिथे समतेचा मंदिर आता लागल्या बांधाया. नाता जुळू लागला खालच्या वरच्या थरात, नाता आपलं जुळ, नाता जुळू लागला आई संघटनेच्या बळात. बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात.
भाऊ पंक्तीत आता दिसू लागला प्रकाश, भाऊ पंक्तीत आता दिसू लागला प्रकाश, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. भर चौकात आता, भर चौकात आता निघाली वरात, भर चौकात आता निघाली वरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. लय बळाला माझ्या आई संघटनेला, लय बळाला माझ्या दुबळ्या पोराला, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. महिला परिचारक महासंघाचा, आई संघटनेचा, अर्धवेळ महिला परिचारांचा, अर्धवेळ महिला परिचारांचा, आई संघटनेचा, आई संघटनेचा. जीवनाला आधार आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असता त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने संघटनेला आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने आई संघटनेला आधार. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याची फास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याची फास. आई मी आई तू गेल्यापाशी मला नाही कुणाची आस, आई तू गेल्यापाशी मला नाही कुणाची ध्यास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. अशी आई काय म्हणते खरोखरच बाळा.
रितसरपणे आपण त्याच्याकडून आणि आई संघटनेमध्ये काम करत असताना आपण आपल्याकडं काम करणाऱ्या व्यक्तीचा मेडिक्लेम पण काढतो का? मी मेडिक्लेम काढून घेतो. उद्याकडे काही घटना घडली तर आई संघटनेच्या वतीने त्या परिवाराला आपण आर्थिक मदत देखील देतो, आई संघटनेची असेल तर ती व्यक्ती. आणि त्याच्यासाठी रितसरपणे तुम्हाला सांगतो, आई संघटनाचे सभासद नोंदणी करून घेतो. त्याच्यामध्ये अर्जदाराचं नाव, त्याचा जन्मतारीख जन्मतारीख ती महिला आहे का पुरुष आहे, त्याचं राहण्याचा संपूर्ण पत्ता, त्याच्यात गाव, शहर, तालुका, राज्य, पिनकोड. त्याच्यानंतर आतापर्यंत बाकी संघटनेने केलं का नाही केलं ते मला माहीत नाही. त्याच्यानंतर संपर्क क्रमांक, त्याचा मोबाईल क्रमांक, ईमेल, ती शिक्षण किती झालेले ते शिक्षण, आणि संघटनेत काम करण्याची तयारी आहे असेल तर हो किंवा नाही. महिलांचे हक्क म्हणजे त्यांना कसली आवड आहे, आरोग्यामध्ये आवड आहे, सामाजिक क्षेत्रात आवड आहे, शिक्षणात आवड आहे का इतर काही. आणि त्याची स्वतःची सही म्हणजे ती स्वतःच्या मर्जीने आई संघटनेत येते. अर्जदाराची त्याच्या दिनांक, ज्या दिवशी ती संघटनेत येईल त्या दिवसाची तारीख, आणि कार्यालयीन वापरण्यासाठी फोर ऑफिस. आणि लातूर जिल्ह्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा मेन विषय, आई संघटनेच्या वतीने तुम्हाला ऑफिस दिलं आहे. तिथं संपूर्ण जिल्ह्याचे तुम्ही जरी काही तुमचं काम तिकडचं आवरलं तर तुम्हाला लातूर जिल्ह्यातला बराचसा कारभार ऑटोमॅटिकली तुम्हाला दिला जाईल. ते नंतर नंतरची गोष्ट आहे. हा फॉर्म भरून आपल्या संबंधित जिल्हा, तालुका, गट प्रमुखाकडे जमा करायचा. म्हणजे हा फॉर्म दिल्यानंतर तुमच्यातले जे तालुका अध्यक्ष असतील, आता आपण प्रत्येक तालुक्यात एक तालुका अध्यक्ष निवडणार आहे, मग त्या तालुका अध्यक्षाचं काम आहे की त्याचा तालुका किती बळकट करायचा आणि त्याचं सगळं फॉर्म भरून आणि ही नोंदणी त्याच्याकडे ठेवायची. आणि प्रत्येक दोन महिन्याला दोन महिन्याला किंवा तीन महिन्याला आपण एक कॉर्नर मीटिंग आपल्या ऑफिसमध्ये जे पदाधिकारी राहतील, म्हणजे त्यांनी काही कामं केले, त्यांनी किती कामं केले याचा सगळा आढावा बैठकीचा. कोणी हे बघा, प्रत्येक संघटनेचे ध्येय धोरण वेगळे, आई संघटनेचं ध्येय धोरण वेगळे. आई संघटना महाराष्ट्र राज्य महिलांच्या न्याय हक्क आणि सन्मानासाठी लढणारी संघटना आहे. एखाद्या मुलीवरती जर अन्याय झाला तर त्या महिलेला न्याय देण्यासाठी आई संघटना उभी राहते. असा. आई संघटनेचा, आई संघटनेचा, बहुजन क्रांती सेनेचा,
दिव्यांग आधार संघाचा, दिव्यांग आधार संघाचा.
आई संघटनेचा, आई संघटनेचा, बहुजन क्रांती सेनेचा, बहुजन क्रांती सेनेचा.